हा गाईज, इकडं आम्ही आज फिरायला आलेलो आहे. इथे एंट्री इथून केली. दैना. खूप छान गार्डन आहे नाही का इकडं. मस्त फिरायला फिरायला आयटम बिटम घेऊन मस्त यायचं नाही का. इकडं वाघ वाघ पण आहेत बरं का, हरिण पण आहे इकडे. मस्त फिरायला खूप जागा आहे इकडं. आयटम भेटायला पण जागा आहे नाही का. कोणी आयटम पण घेऊन येतं, टेन्शन नाही घ्यायचं बा. इकडं आपलाच दराजा आहे. हाय मित्रांनो, आम्ही इकडे फिरायला आलो आहे दोघ जण. आम्हाला आयटम ना, आम्ही सिंगल काय माणसं.
खूप बेकार दिवस चालू आहेत सध्या.
खूप बेकार दिवस चालू आहेत नाही का. इकडे आयटम बिटम भेटायला मस्त जागा आहे का. इकडे काय पण करायचं, टेन्शन नाही घ्यायचं.
हा डॉग.
हे कुत्र्याला पण आयटम नाही तो पाहिला असतो कसा कुत्रा बरं का मित्रांनो. तो पाय कसा असतो, त्याला आयटमच नाही नाही का. आयला सिंगल माणसं आले, आम्ही पण सिंगल आहेत नाही का. बघा मस्त फिरायला मस्त ग्राउंड आहे जिकडे लपटे बिपटे करायला मस्त नाही का. एन्जॉय एन्जॉय करायची नाही का. अजून तुम्हाला पुढचं दाखवतो पुढचा भाग.